तर घाटी सरकारी रुग्णालयामध्ये हृदयविकारावरती अत्याधुनिक ओसीटी उपचार पद्धतीने मराठवाड्यातील प्रथमच यशस्वी शस्त्रक्रिया.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी अंतर्गत असलेले अतिविशेष उपचार रुग्णालय 100 अँजिओप्लास्टी करण्याचा विक्रम करत आपल्या कामगिरीने पुन्हा एकदा चर्चेत आलंय. तर नुकतंच एका 79 वर्षीय महिलेवरती आधुनिक ओसीटीने उपचार करत अँजिओप्लास्टीची शंभरी गाठल्याने पुन्हा एकदा घाटी रुग्णालय सर्वसामान्यांच्या विश्वासास सार्थ ठरलंय.
वृद्ध महिलेची एक रक्तवाहिनी बंद असल्याने त्यांच्यावरती ऑप्टिकल कोव्हेरन्स टोमोग्राफी म्हणजेच ओसीटी या अत्याधुनिक पद्धतीने शुक्रवारी उपचार करण्यात आले. लाखो रुपयांचे हे उपचार अल्पदरात करण्यात आले. विशेष ही शस्त्रक्रिया घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचे विशेष कार्य अधिकारी डॉक्टर सुधीर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली कॅथलॅबमधील हृदयरोग विभाग प्रमुख डॉक्टर गणेश सपकाळ, विद्युत वैद्यकीय तंत्रज्ञ पूजा जगताप, प्रशासकीय अधिकारी महेश गावडे, भूलतज्ञ doctor Amer, doctor Rohan Gawande, incharge Chhaya Kapileshwari, Pratibha Andhare, Indira Kilbile, BG Nair, Madhuri Makasare, Mahesh Laware, Nivrutti Ghogre, engineer Parag Joshi, Chetan Chaudhari, Rakhi Bankar, Vaishnavi Shirsat, Anuja, Sanskriti, Ankush, Dheeraj आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी शशांक कांबळे, अजय बंडाळ, युनुस पठाण यांनी सहाय्य केलं. सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये दुर्मिळ शस्त्रक्रिया जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून मोफत करण्यात येत असून त्यामुळे गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी एडीएनच्या माध्यमातून केलंय.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत असणाऱ्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये काल आमच्याकडं 100वी अँजिओप्लास्टी ही शस्त्रक्रिया करण्यात आली. ती OCT या आधुनिक यंत्र सामुग्रीद्वारे करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं आता जवळपास एक वर्ष या येत्या याच्यामध्ये होणार आहे 19 नोव्हेंबरला. तर त्यामुळे या 19 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे मागच्या 19 नोव्हेंबर 2024 ते आज पर्यंत आम्ही ह्या 100 अँजिओप्लास्टीच्या प्रोसिजर या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्यामध्ये साधारणतः 500पेक्षा जास्त अँजिओग्राफी केलेल्या आहेत, प्लास्टिक सर्जरी केलेली आहे, मेंदूच्या शस्त्रक्रिया असतील, ओपन हार्ट सर्जरी आहे, अनेक रुग्णावर त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. तर एक वर्षभरामध्ये सुपर स्पेशालिटी बिल्डिंगचं उद्घाटन झाल्यापासून ह्या आम्ही सगळ्या गोष्टी करत आहोत आणि ही जी OCT जे जे आधुनिक अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे त्यामार्फत ह्या 79 वर्षाच्या रुग्णावर आम्ही शस्त्रक्रिया करून एक शासकीय यंत्रणेमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची शस्त्रक्रिया केलेली आहे, ज्याच्यावर बाहेर एक 3 लाख ते 5 लाखापर्यंतचा खर्च येतो, परंतु ही शस्त्रक्रिया या ठिकाणी MJPY सारख्या योजनेमध्ये आणि विनामूल्य करण्यात आलेली आहे. तर त्यामुळं आपल्याला या योजनेचा असेल या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा आहे, मराठवाड्यातीलच नाही तर 14 जिल्ह्यातील गोरगरीब माणसाला त्याचा उपयोग होत आहे आणि ही महाराष्ट्र शासनासाठी, जिल्ह्यासाठी आणि आमच्या संस्थेसाठी अभिमानाची गोष्ट आहे.